नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रेमळ भक्तांनो, स्वामी आज तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुमची पाच मिनिटे मला द्या आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी तुम्हाला प्रेमळ आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू आता असा चेहरा पाडून बसू नकोस, कारण आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद आणि सुख भरभरून येणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे घडणार आहे. नवीन नोकरीच्या संधी तुला मिळणार आहेत. तुझ्यासाठी पैशाचे नवीन योग्य मार्ग निर्माण होतील व तुझी आर्थिक परिस्थिती आजच सुधारणार आहे. मी तुझ्यासाठी नवीन योजना तयार केल्या आहेत, त्या स्वीकार करण्यासाठी आत्ताच तू आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घे, म्हणजे आशीर्वादाचे लाभ तुला भरभरून मिळतील आणि तुझे जीवन योग्य मार्गाने चालण्यासाठी तुला योग्य मार्ग मिळेल. माझ्या बाळा, जीवनात चांगली कर्मे करत चल, चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धर आणि भुकेल्यांना खाऊ घाल आणि बघ, मी तुला कधीही काहीही कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमी माझे चिंतन असू दे आणि मग बघ तुझे जीवन कसे सोपे आणि सुंदर, सुखमय, स्वामीमय होऊन जाईल. हा माझा तुला आशीर्वाद आहे. तुझे जे काही अडलेले काम आहेत ते आता तू चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझी स्वामी महाराज, स्वामी आई माझ्या सोबत आहे असे सांगत जा आणि सर्व चिंता सोड आणि त्या चिंता माझ्यावर सोपवून तू चिंतामुक्त हो. कारण चिंता म्हणजे आयुष्याची चिंता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य एक कोडा आहे, एक परमात्म्याची माय आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामध्ये तू अशक्त होऊ नकोस आणि त्याला दुःखाला आपलं करून बसू नकोस. कारण सर्व माझ्या स्वामी भक्ताने जेथे आहात तेथे डोळे बंद करून फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पहा, तुम्ही खूप भाग्यवंत आणि स्वामींचे प्रिय भक्त ठराल. बाळा, माझ्या एक गोष्ट नीट लक्षात घे आणि आठवून घे. अडचण आयुष्यात नव्हे तर त्या आपल्या मनात असतात. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी दूर झालेली असतील आणि तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना किती कंटाळून बसायचे हे आता तुझं तूच ठरव, कारण तुझ्यासोबत मी आहे हे तू विसरू नकोस.
प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी त्याच व्यक्तीसाठी बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते. कारण जीवनात अशक्य असं काहीच नाही. वेळ आणि इतर प्राणीसुद्धा ते भोगू शकतात. फक्त वेळेचा आणि संधीचा तुम्ही उपयोग घ्यायला हवा. फक्त त्या पाण्याचा बर्फ होणे इथपर्यंतचा वेळ तुम्ही ठेवायला हवा. बाळा, तुझ्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलं हे तुला माहीत नाही, पण माझे नामस्मरण करत राहा. देवाच्या सेवेमध्ये स्वतः व्यस्त ठेव आणि स्वतःचे कर्म करत राहा. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे आणि तुझ्या प्रयत्नांना माझी साथ आहे. त्यामुळे तू चिंता करणे सोडून दे, कारण ज्याच्या डोक्यावर स्वामींचा हात असतो, साक्षात परब्रह्माचा हात त्यांच्यासोबत असतो. मग त्यांना घाबरण्याची मुळीच कारण नाही आणि त्यांना स्वामी नेहमी प्रत्येक वेळी साथ देतात हे विसरू नको. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपला हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. तुमच्यासाठी नशिबाचे चांगले दारं आजच उघडली जातात. स्वामी म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट तर थांबणार नाहीत, कारण संकट हा जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन, माझ्यावरचा विश्वास तुझे संकट एवढे हलके करतील की हे संकटे तुला अगदी फुलासारखी जाणवतील. त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठावरती असेल तेव्हा तू समजून जा की मुळात तू जीवनाचा सार नक्कीच समजून गेला आहेस आणि स्वामींनी तुला साथ आणि योग्य मार्गदर्शन दिले आहे. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ वाया घालवू नका. कारण इथे रुद्राक्ष असो किंवा माणूस, हे खूप कठीण आहे की ती एक मुखी भेटणं. कारण जग हे स्वार्थासाठी त्यांचे रूप हे प्रत्येक वेळी बदलत आहे. त्यामध्ये आता तुम्ही ठरवायचं की कोणावरती विश्वास ठेवायचा, कोणाला आपलं करायचं आणि कोणाला दूर करायचं. कारण येथे स्वामीशिवाय तुम्हाला आपलं मानणारं कोणीच नाही. तुम्हीही सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस ज्याला तुम्ही आपलं समजत आहे ते सोडून जातील. पण मी बाळाच्या बाळाची साथ कधीच सोडत नाही हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटेल. पण जेव्हा पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यामध्ये संसारामध्ये गुंतून राहू नकोस.
कारण तू जे डोळ्याने पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वातच नाही हे तू ओळखायला विसरू नकोस. कारण जे डोळ्याला दिसतं ते सत्यच आहे हे तुम्हाला सिद्ध केल्याशिवाय विश्वास ठेवता येत नाही. कारण प्रत्येक चमकणारी गोष्ट ही सोने आणि हिरे असतेच असं नाही, कधीकधी ते फुटलेल्या काचाही असतात. विश्वास ठेव, हेही दिवस सरतील. तुझे विश्वास ठेव, तू एकदा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे हे विसरू नकोस, कारण तू आता एकटा नाहीस. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण कितपत चांगला माणूस आहोत की नाहीत हे शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जीवनाचे नक्कीच सार कळेल. देव कधी कुणाचं वाईट करत नाही हे जितकं सत्य आहे तितकं हेही सत्य आहे की देव दुसऱ्याच्या वाईट करणाऱ्याला कधीही सुखात ठेवत नाही, त्याला ते व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. स्वामींचे बोध सोडू नका. तुमचे सोन्याचे दिवस हे नक्कीच कधी ना कधी येतील याचा तुम्ही कधीही अंत करू नका आणि यावर विश्वास ठेवणे बंद करू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.